आणि सत्तर किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आदरणीय रणजित दादा शिवतरे, त्याचबरोबर राजू शेठ गिरे, मी यांना विनंती करतो की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय.
जितेंद्रजी वत्रे, धन्यवाद आपल्याला. वा,
राजू शेठ गिरे आपल्याला विनंती आहे, आपण आदरणीय रणजित दादांना घेऊन पारितोषिक वितरणासाठी जायचंय. आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव साहेब, एका वजनी गटासाठी आपण सत्तर किलो वजनी गटातील पारितोषिक वितरणासाठी आणि सत्तर किलो वजनी गटातील पारितोषिक देण्यासाठी आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव, आदरणीय रणजित दादा, त्याचबरोबर राजू शेठ आपल्याला विनंती आपण पारितोषिकासाठी यायचंय. आदरणीय रणजित दादा आपण पुरुषोत्तम जाधव यांना घेऊन आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. आदरणीय गिरे साहेब आपल्याला विनंती आपण जायचंय. आदरणीय मोहन नाना आपण देखील थांबायचंय.
एकोणऐंशीची ब्रॉन्झ पदकाची माती आखाडा क्रमांक दोन वर चालू आहे
आणि सत्तर किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळा आपण सुरू करतोय.
आणि इकडे चौऱ्याहत्तरचे फायनल चालू आहे आणि त्यासाठी
कांस्य पदकाचा विजेता ठरलाय पुणे शहराचा सिद्धेश वसवे. सिद्धेश वसवे हा कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय आणि त्याला रोख पंधरा हजार रुपये या ठिकाणी आपण पारितोषिक देतोय.
पस्तीस हजार फायनल चौऱ्याहत्तर ला एकूण इनाम पासष्ट हजारावर ही कुस्ती चालू आहे. जो जिंकेल तो पस्तीस हजार, जो उपविजेता ठरेल तो तीस हजार, पासष्ट हजार.
सिद्धेश वसवे हा कांस्य पदकाचा विजेता ठरलाय सत्तर किलो वजनी गटामध्ये. त्यानंतर रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय तो मावळचा साहिल आंद्रे. साहिल आंद्रे हा सत्तर किलो वजनी गटातील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय. त्याला मिळत आहेत रोख वीस हजार रुपयांचं पारितोषिक, प्रमाणपत्र आणि एक बहारदार ट्रॉफी अशी भरगच्च पारितोषिक हिंदू गर्जना चषकच्या माध्यमातून खेळाडूंना या ठिकाणी मिळत आहेत. आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा रितेश दरेकर, ज्याला मिळत आहेत रोख पंचवीस हजार रुपये आणि सायकल. कुमार गटातील सत्तर किलो वजनी गटासाठी या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा सुरू आहे आणि सत्तर किलो वजनी गटातील आपण मानकऱ्याला या ठिकाणी पारितोषिक देऊन त्याचा सन्मान करतोय. सर्व मान्यवरांचा आभार. आपल्याला विनंती आहे फ्लेक्स आपण खाली घेऊयात, मागे लगेच त्या ठिकाणी पाहुणे आहेत त्यांना लगेचच आपल्याला कुस्तीला अडथळा येणार नाही, आपण याची काळजी घ्यायची आहे. आदरणीय प्रशांत प्रसादजी हरसुळे, त्याचबरोबर रामदासजी गावडे यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अतुलजी शिसट यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आणि या ठिकाणी मराठा अंकुश चौधरी यांचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण या मराठी सिने स्टारचं सुपरस्टार अंकुश यांचं ठिका-, या ठिकाणी हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
पंडित संडी यादव यूट्यूब यूट्यूब चॅनल प्रसिद्ध आणि शिवछत्रपती पुरस्काराचे क्रीडा अधिकारी कोमल गोळे यांचे मिस्टर या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वागत आहे त्यांचं.
हॅलो, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती की आपण अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण बसण्यासाठी जागा करून दिली पाहिजे. जे अनेक वेळ या ठिकाणी बराच वेळ बसलेले आहेत त्यांना विनंती की आपण कुस्तीचा आनंद जरूर घ्या, पण मान्यवरांना आल्यानंतर त्यांना जागा देखील आपण करून दिली पाहिजे. आपल्याला विनंती आहे हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं.
तुफानी कुस्ती, वा, याला म्हणतात आक्रमकता आणि अटॅक. वा, एकच लक्ष सुवर्ण पदक चौऱ्याहत्तर. जो जिंकेल तो पस्तीस हजार आणि उपविजेता ठरेल तो तीस हजार. एवढं इनाम पाहिलंय का कुठं? म्हणून कुस्ती का वाढणार नाही, का पैलवान निर्माण होणार नाही?
छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे. सगळे खाली उतरायचंय.
आणि म्हणून समर्थ रामदास स्वामींना गाव तेथे तालीम आणि तालीम तेथे मारुतीचं मंदिर बांधलं.
पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे.
या मागचा उद्देश होता तरुणांनी बलसंवर्धन करावं आणि वेळ पडली तर शत्रूशी लढावं, कारण तो परकीय आक्रमणांचा काळ होता. म्हणून गावागावात मारुतीची मंदिरं निर्माण झाली.
सुजान आणि बलवान पिढी निर्माण व्हावी यासाठी थरथर कापणारी भेकड पिढी आपल्याला निर्माण करायची नाही, कारण रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी मर्द मावळे छातीचा कोट करून उभा राहिले. ब्रिटिश सत्तेला टक्कर देणारी शिवरायांचा महाराष्ट्र लाल मातीत लढणाराच मावळा उभा राहिला. एकोणीसशे बेचाळीस ची क्रांती घ्या आणि त्या अगोदर अठराशे सत्तावन्नचं बंड घ्या. चले जावचा नारा दिला, हटले नाहीत मराठे. आणि म्हणून अठरा पगड जाती धर्माचे लोक बरोबर घेतले.
Hello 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 hello.
सर्व धर्म समभावाचा पाया रचला तो याच पावन पुण्यनगरीमध्ये छत्रपती शिवरायांनी.
विजेता खेळाडूंना विनंती आहे, पारितोषिक वितरण झाल्यानंतर आपण सर्टिफिकेट दाखवल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जाताना आपल्याला ट्रॅकसूट मिळणार आहेत, आता मिळणार नाहीयेत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी जे प्रथम क्रमांक आलेले आहेत त्यांना विनंती की आपण थोड्या वेळानंतर बाहेर पडताना आपलं पारितोषिक पारितोषिक घेऊन जायचंय, आपला ट्रॅकसूट घेऊन जायचा जायचं आहे. आपलं सर्टिफिकेट दाखवल्यानंतर आपला ट्रॅकसूट मिळणार आहे. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक जाताना आपण आपलं प्रमाणपत्र दाखवायचं आणि ट्रॅकसूट घेऊन जायचं आहे. छोट्या व्यासपीठावरती उभे असलेले फेटा घालून आपल्या सर्वांना विनंती आहे. पोलीस छोट्या व्यासपीठावर संकेत, आपण आपल्याला विनंती आहे खाली थांबा थोडं किंवा व्यासपीठावरती बसून घ्या, मागे कुस्ती दिसत नाहीये, आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी कौस्तुभ अरुण फडणीस, आर्का एंटरप्राइजेसचे संचालक यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सचिन निवंगुणे, संजय पालकर, गुलाबराव निवंगुणे आपले संयोजन कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
छोट्या व्यासपीठावरती असलेले सर्व आपल्याला विनंती आहे, मागे कुस्ती दिसत नाहीये, आपण थोडंसं मागे सरकून घ्यायचं आहे. सगळ्यांना खाली घ्या तिथून, सगळ्यांना खाली घ्या. निखिल, आपण सगळ्यांना खाली घ्यायचं. निखिल पाटील, सगळ्यांना खाली घ्या तिथे. मागून त्या ठिकाणी सगळेजण आम्हाला सांगतायत, प्रॉम्प्टिंग करतायत की अडथळा होतोय. आपल्याला विनंती आहे, पुन्हा पुन्हा मी विनंती करतोय, आपण खाली बसला तरी चालणार आहे तिथे.
आणि अनिल कचरे चौऱ्याहत्तर किलो मध्ये
पारितोषिक पारितोषिक व्यवस्थित ठेवा, गदा पडणार नाही याची काळजी घ्या.
इंदापूरचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला, इनाम पस्तीस हजार. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला करण फुलमाळी पुणे शहर, तीस हजाराचा मानकरी. एकोणऐंशी किलो फायनल.
भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे.